दुर्गाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळा चालू झाला आहे म्हणून मी तुमच्यासाठी एकदम थंडगार, एकदम हेल्दी असे एक ना मॉकटेल घेऊन आलेलं आहे. आणि हे आपलं मॉकटेल बनणार आहे फॅशन फ्रूटपासून. हे गोव्याच्या साईडला वगैरे गेलं तर 200-250 रुपयाला हा एक ग्लास आपल्याला भेटतो, पण आपण काही थोड्याशा रुपयामध्ये 20 ते 25 रुपयामध्ये बजेट वाईज हे आपण हेल्थ ड्रिंक बनवणार आहे. त्यासाठी या ठिकाणी आपण ना तुळशीच्या बिया घेतलेल्या आहेत, 1 चमच्याभर तुळशीच्या बिया आणि त्याच्यात अर्धा कप पाणी घातलेलं आहे. याला म्हणतात फॅशन फ्रूट. हे दोन प्रकारचे असतात, हे लाल पण असतं आणि हिरव्याही प्रकारचं असतं. हे आमच्या शेतात आहेत. त्याच्या बिया काढून ना मी त्याची अशी पेस्ट करून घेतली आहे. आता याला मी छानसं चाळून घेते. त्यातल्या बिया सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. हे फक्त त्या बियापासूनचा रस बनलेला आहे. आता याच्यामध्ये ना मी साखर टाकते, 2 ते 3 चमचे साखर टाकते. हा आपला झाला मेन इन्ग्रेडियंट्स. याला तुम्ही एअरटाईट एका बॉटलमध्ये ना कमीत कमी 8 ते 10 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता हे ड्रिंक कसं बनवायचं हे मी सांगते. एक रिकामा ग्लास घेतला, त्याच्यात हे आपल्या बिया घातल्या. पाहिलं, याच्यामुळं ना गरमी खूप खूप गरमीत आपल्याला थंडावा भेटतो. दुसरा थंडाव्याचा प्रकार हा पुदिना आहे. याच्यामध्ये आपण हे पुदिना घालूत आणि याच्यामध्ये जाईल 1-2 चमचे ना व्हॅनिला आईस्क्रीम जाईल. मॉकटेल म्हटलं की आईस्क्रीम जाणारच. थोडासा मी काळं मीठ घातलं आहे आणि आपल्या टेस्टनुसार 3 ते 4 चमचे हे जे फॅशन फ्रूटचा रस आहे ना ते आपण घालणार आहेत. याला छानसं आपण मिक्स करून घेऊ. थोडेसे आईस क्यूब गेले याच्यामध्ये, छानसं मिक्स करून घेऊत आपण याच्यामध्ये. हे बघा, सगळं काही एकजीव झालेलं आहे. आणि याच्यामध्ये ना तुम्ही कुठलाही सोडा घालू शकता, काही पण ज्याला टेस्ट नाही, टेस्टलेस असं याच्यामध्ये ना सॉफ्ट ड्रिंक घालायचं आहे आपल्याला, जेणेकरून ना आपण जो मॉकटेल बनवला आहे त्याचा फ्लेवर इन्हॅन्स होईल. जर तुम्ही फ्लेवर्ड याच्यामध्ये काही जर घातलं त्याच फ्लेवरचं आपलं मॉकटेल आपल्याला लागेल. आपल्याला याची मूळ जी टेस्ट आणायची आहे ती आहे फॅशन फ्रूटची. तर त्यासाठी मी हे सॉफ्ट ड्रिंक घेतलं आहे. तुम्ही साधा प्लेन सोडाही याच्या ठिकाणी घेऊ शकता. पाहिलं किती सुंदर याचा कलर दिसत आहे. एखादा गेस्ट जर उन्हातून आला असेल आपल्याजवळ, या 2-3 इन्ग्रेडियंट्सपासून हे बनवलेलं ड्रिंक पिऊन खरंच त्याला खूप खूप छान वाटेल. हे पहा, याच्यात सगळं काही ना जे उन्हाळ्यामध्ये आपल्याला ना थंडावा देईल ते ते आपण याच्यामध्ये पदार्थ घातले आहेत. छानसं फुगून वरती आलेलं आहे. खूप सुंदर लागतं, टेस्ट अप्रतिम लागते याची. हे नक्की नक्की ट्राय करा तुम्ही. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पाहिलं, याचा कलरही खूप छान आला आहे. आणखीन थोडंसं आपण याच्यामध्ये ना थोडासा हा ड्रिंक घालूत आपण आणि हा आपला झाला Fashion fruit mocktail तयार. बाहेरच्या कंट्रीजमध्ये किंवा गोव्या साईडला किंवा मुंबई पुण्याच्या साईडला ना हे खूप महाग विकलं जातं, पण हे खूप छान लागतं. आजकाल मार्केटमध्ये या फॅशन फ्रूटचे फ्रूटही भेटत आहेत. बल्कवाईज तुम्ही आणू शकता. Thank you.